रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं विठू माऊलीचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. टाळ मृदंग हातात, डोळे विठूच्या भजनात. टाळ मृदुंग हातात, डोळे विठूच्या भजनात. हरिनामात दंग झाले सारी, हरिनामात दंग झाले सारी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. सुख दुःख सारे विसरून गेले या भजनात रंगून. सुख दुःख सारे विसरून गेले या भजनात रंगून. झाले तल्लीन अवघे नर नारी, झाले तल्लीन अवघे नर नारी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. करोनिया तुझे पूजन, दासी हे मगाते भजन. करोनिया तुझे पूजन, हेमा दासी गाते भजन.
नतमस्तक तुझी या चरणावरी, नतमस्तक तुझी या चरणावरी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. म्हणे वारकरी राम कृष्ण हरी, म्हणे वारकरी राम कृष्ण हरी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी, पंढरीची वारी. धन्यवाद.